आले लाईव्ह. चला, टाइम झाला आपला गोट्यात जायचा. पावणे पाच झाले संध्याकाळच्या.
आता कोणी बंद करेल ना फोन या.
येते.
मग असं वाटलं आता पाकळ. मग काय?
चला, आता आपण गोट्यात जाणार आहोत लाईव्ह.
पावसाळ्यात काय गार वातावरण.
पुन्हा गोट्यात चाललेलो आहोत. सकाळ पाऊस येत आहे. कोण कोण लाईव्ह आले त्यांनी कमेंट करा पटापटा पटा. हे बघा आपला गोटा. हे आहे गोटा. आता आपण तर काम चालू करणार आहे एक एक. आता झाले कसं आज जरा थोडी अडचण असल्यामुळं आपण एक दोन मिनिटं बोलणार आहे, परत आपण बंद करणार आहे. ह्यांना वैरण काडी धारा पाणी लागणार आहे आपण. तर एकदा लाईव्ह यावं म्हणलं तर चालू करायचं छान आपल्याला. तर चालते, चला चालू करतो मी. जे कोण लाईव्ह आला असलं तर त्यांना सबस्क्राईब करा, नवीन आला असलं तर. आणि दुसरं जुनं कोण असेल तर त्यांनी कमेंट करा नक्की कुठनं बघताय काय. तर चालतं, ठीक आहे, धन्यवाद.